नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना ही सुरू करण्यात आली आहे. या संदर्भात जी आर सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर यामध्ये कोणाला फायदा होणार आहे हेच आपण या जी आरमध्ये समजून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही ते जी आरमध्ये बघू शकता, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबविण्याबाबतचे हे परिपत्रक दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेलं आहे. तर प्रस्तावनामध्ये काय सांगण्यात आले आहे, महाराष्ट्र राज्यात मार्च दोन हजार चोवीस अखेर सत्तेचाळीस पॉईंट एक्केचाळीस लाख इतके कृषी पंप ग्राहक आहेत. सदर ग्राहकांना महावितरण कंपनीमार्फत वीज पुरवठा करण्यात येतो. एकूण ग्राहकापैकी सोळा टक्के कृषी पंप ग्राहक असून ऊर्जेच्या एकूण वापरापैकी सुमारे तीस टक्के ऊर्जे ऊर्जेचा वापर कृषी क्षेत्रासाठी होतो. कृषी ग्राहकांचा सध्याचा एकूण वार्षिक वीज वापर एकोणचाळीस हजार दोनशे शेहेचाळीस इतका आहे. प्रामुख्याने सदर विजेचा वापर कृषी पंपास वीज पुरवठा करण्यासाठी होतो. सद्यस्थिती महाराष्ट्र राज्य आयोगाच्या निर्देशानुसार संपूर्ण राज्यात कृषी वाहिनीवरील शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना रात्रीच्या काळात दहा ते आठ तास किंवा दिवस दिवसा आठ तास थ्री फ्यूज विजेची उपलब्धता चक्र चक्राकार पद्धतीने करण्यात येते. जागतिक हवामान बदल आणि अनियमित पर्जन्यामुळे राज्यातील कृषी व्यवसाया व्यवसायावर दुष्परिणाम झाला असून शेती शेती करणाऱ्या शेतकऱ्यांवर नैसर्गिक आपत्ती ओढली आहे. राज्यातील शेतकरी अडचणीत आला आहे. त्याकरिता राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात देणे आवश्यक आहे. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्य प्रशासनाने राज्यातील सात पॉईंट पाच एच पी पर्यंत शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा करण्याचे धोरण ठरवण्यात आले आहे. जे मुख्यमंत्री आहे त्यांनी अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी पावसाळी अधिवेशनामध्ये हा निर्णय घोष घोषित केलेला आहे. भारतातील शेती मुख्य पावसावर अवलंबून आहे याची आपल्याला जाणीव आहे. मात्र गेल्या काही वर्ष वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे.
अशा अडचणीत आलेल्या राज्यातील शेतकरी बांधवांना मदती मदतीच्या हाताची गरज आहे. त्यासाठी त्यांना दिलासा देणारी मुख्यमंत्री बळीराजा वीज योजना मी आता घोषित करत आहे. याद्वारे शेतकऱ्यावर येणाऱ्या वीज बिलाचा भार उचलाय उचलण्याचे शासनाने ठरविले असून राज्यातील चौवेचाळीस लाख तीन हजार शेतकऱ्यांच्या सात पॉईंट पाच अश्वशक्ती क्षमतेच्या शेतीपंपांना पूर्णतः मोफत वीज पुरवली जाईल. याकरिता चौदा हजार सातशे साठ कोटी रुपये अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्या देण्यात येणार आहे. त्यानुसार राज्यातील महावितरण कंपनीच्या कृषी ग्राहकांना मदत करण्याच्या दृष्टीने व त्यांची थकबाकी वाढवून न देणाऱ्या देण्या देण्याच्या दृष्टीने मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबविण्याची बाब शासनाच्या विचारीन विचाराधीन घेण्यात आलेली आहे. शासन निर्णय काय म्हणतो बघा. भारतातील शेती मुख मुख्यतः पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे. अशा अडचणीत आलेल्या रा राज्यातील सात पॉईंट पाच एच पी पर्यंत शेतीपंप ग्राहकांना एप्रिल दोन हजार चोवीस पासून मोफत वीज यो देण्याची मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. योजनेचा कालावधी म्हणजेच ही योजना कव्हरपर्यंत राहणार आहे. तर सदर योजना पाच वर्षासाठी एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. मात्र तीन वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबविण्याबाबतचा निर्णय घेण्यात येईल. तर यासाठी कोण पात्र राहणार आहे, म्हणजेच पात्रता काय लागणार आहे, तर राज्यातील सात पॉईंट पाच एच पी पर्यंत शेतीपंपाचा मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेसाठी पात्र राहणार आहे. म्हणजेच ज्या शेतकऱ्यांकडं साडेसात एच पी पर्यंत पंप आहे ते सर्व शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरणार आहे. म्हणजेच त्यामध्ये तीन एच पी, पाच एच पी सर्व पंप साडेसात एच पी पर्यंत जे पंप आहे ते येऊन जाते. योजनेच्या अंमलबजावणीची पद्धत काय राहणार आहे, तर एप्रिल दोन हजार चोवीस पासून सात पॉईंट पाच एच पी पर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. शासनाच्या विद्युत अधिनियम दोन हजार तीन कलम पासष्ट अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गाला अनुदान देऊ देऊन त्या त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यात आले आहेत. त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर सदर वीज सवलतीपोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल. सध्या देण्यात येणारी वीज वीज दर सवलत सहा हजार नऊशे पासष्ट कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये सात हजार सातशे पंच्याहत्तर कोटी असे वार्षिक वीज वीज दर सवलतीपोटी प्रतिवर्षी चौदा हजार सातशे साठ कोटी शासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येईल. या रकमेमध्ये योजना कालावधीत बदल झाल्यास त्याचप्रमाणे महावितरण कंपनीला कंपनीस शासनाकडून रक्कम वर वर्ग करण्यात येईल. व इथे खाली असे सांगण्यात आले आहे की मागेल त्याला सौर कृषी पंप देण्याचे धोरण शासनाकडून ठरविण्यात आले आहे. तर असा हा महत्त्वपूर्ण जी आर होता. हा जी आर इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.